श्री स्वामी समर्थ. तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करता, पण कधी मन लागत नाही, कधी विचार थांबत नाहीत, कधी वाटतं आपण खरंच योग्य जप करतोय का? आज ही संपूर्ण माहिती त्याचसाठी आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे फार गूढ तत्व. ते मोठे चमत्कार दाखवत नाहीत, गाजावाजा करत नाही, ते फक्त भक्तांच्या आयुष्यात अगदी हळूच येतात आणि दुःख कमी करत जातात. जप करण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींसाठी मोठी पूजा लागत नाही, स्वच्छ मन लागतं फक्त. दिवा नसेल तरी चालते, अगरबत्ती नसेल तरी चालते, पण मनात श्रद्धा हवी आहे. सकाळी उठून अंघोळ केली किंवा संध्याकाळी आपली सर्व कामं आटपून बसलात, स्वामींचा फोटो नसेल तरी डोळे बंद करा आणि मनात म्हणा श्री स्वामी समर्थ. जप करताना शब्द महत्वाचे आहेत, भाव महत्वाचा आहे. कधी कधी फक्त नाव घेतलं तरी स्वामी पोचतात. जप करताना अनेक अनुभव येतात. कधी छातीत जडपणा वाटतोय, कधी डोळ्यात पाणी येतं, कधी मन अगदी रिकामं होतात. हे सगळं स्वामीच्या कृपेचं लक्षण आहे. काही लोकांना वाटतं जप करताना वाईट विचार का येतात, दुःख का आठवतं? कारण जप म्हणजे मन स्वच्छ होण्याची प्रक्रिया आहे. जसं भांडे धुताना घाण वर येते, तसंच जप करताना मनातलं दुःख वर येतं. जप करताना झोप येणं, डोळे मिटून जाणं हेही चूक नाही. स्वामी तुमच्या मनाला विश्रांती देत असतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जप म्हणजे स्पर्धा नाही. कोणी किती माळा केल्या याचा स्वामी हिशोब ठेवत नाहीत. ते पाहतात आपण किती प्रामाणिक आहोत. काही जण म्हणतात आम्ही रोज जप करतो, पण अडचणी तशाच आहेत. स्वामी जपाने लगेच अडचणी काढत नाही, ते आधी भक्ताला मजबूत करतात. मन मजबूत झालं की परिस्थिती आपोआप बदलते. जप करताना राग धरून बसू नका, कोणाबद्दल वाईट मनात ठेवू नका. स्वामीचं नाव घेताना मन हलकं ठेवा. जपाचा खरा परिणाम असा असतो, एक दिवस अचानक लक्षात येतं, आपण पूर्वीसारखे घाबरत नाही, रडत नाही, मन शांत आहे. स्वामी भक्ताची परीक्षा घेतात, कारण स्वामी भक्ताची परीक्षा घेतात पण कधी सोडत नाही. म्हणूनच म्हणतात स्वामी कधी सोडे पाडत नाही. आज जप करा, उद्या चमत्कार मागू नका. स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवा. जर दररोज 5 मिनिटही मनापासून जप केला तरी स्वामी नक्की मार्ग दाखवतात. जप करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हळूहळू आवाजात घ्या. माळ असेल तर घ्या, नसेल तर 108 वेळा आपलं मन शांत होतपर्यंत 5 मिनिटे स्वामींसमोर बसा. माळ असेल तर 108 वेळा करा, नसेल तरी स्वामींसमोर 5 मिनिटे शांत मन करून हळू आवाजामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करताना मन आपलं कुठे दुसरीकडे गेलं तरी मनाला सांगा की स्वामी स्वामी बघत आहे बरं. हे स्वामीच्या नावानं आतलं ओझं बाहेर येतंय याचं लक्षात आहे. जप करताना एक लक्षात ठेवा, घाई करू नका. जप म्हणजे काम नाही, जप म्हणजे भेट नाही, स्वामीसोबतची शांत भेट आहे. काही लोक म्हणतात, आम्ही रोज जप करतो पण अडचणी जात नाही. परीक्षा घेतात. स्वामी जपाने परीक्षा घेतात, कारण विश्वास आहे का नाही ते पाहतात. आज जप केला, उद्या चमत्कार हवा, असं स्वामीकडे चालत नाही. आज बीज पेरला आणि उद्या लगेच फळ मागू नका. जप करताना मनात राग ठेवू नका, कोणाबद्दल द्वेष ठेवू नका. स्वामीचं नाव घेताना मन स्वच्छ ठेवा. जपाचा परिणाम हळूहळू दिसतो. मन शांत होतं, भय कमी होतं, नकारात्मक विचार दूर जातात आणि एक दिवस लक्षात येतं, अडलेली कामं आपोआप मार्गी लागली. स्वामी अशक्य गोष्टी शक्य करतात, पण ते आवाज न करता. आपण जसे मनापासून केले तसे स्वामी स्वीकारतात. जर तुम्ही रोज फक्त 5 मिनिटंही मनापासून जप केला तर स्वामी कधीच पाठ फिरवत नाहीत. म्हणून स्वामी म्हणतात, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बडपाठीशी रे. म्हणून कोणताही विचार न करता फक्त रोज मनातून स्वामींचा 5 मिनिटे जरी जप केला तरी खूप आहे. आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, खूप कमी वेळ आहे. तर सकाळी, संध्याकाळी, दुपारी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामींसमोर बसून 5 मिनिटे मनापासून जप करा. नोकरी करत असेल, घरकाम करत असाल, प्रवास करत असेल तरी स्वामींचा जप करा आणि आयुष्यात कसा बदल होते ते बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. म्हणून भिवू नका, कारण स्वामी अशक्य गोष्टी शक्य करतात, पण ते आवाज न करता करतात. म्हणून स्वामी सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि स्वामी सर्वांच्या पाठीशी उभे राहो.